स्थिर राजकीय व्यवस्था आणि विकासासाठी पूरक असं वातावरण महाराष्ट्रात आणण्यासाठी आणि असण्यासाठी महायुती सरकार हा एकमेव पर्याय आहे, असं मत भाजपा महायुतीचे प्रचार प्रमुख रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. डोंबिवली या भाजपाच्या पारंपरिक मतदारसंघातून उमेदवारी करत असतानाच चव्हाण हे कोकण आणि पालघर जिल्ह्यात देखील महायुतीचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. देशाला 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेच्या दिशेनं नेण्यात महाराष्ट्राचं योगदान फार मोठं आहे. महायुती सरकारनं घेतलेल्या काही ऐतिहासिक निर्णयांमुळेच महाराष्ट्रात विकासाला पूरक असं वातावरण तयार झालं आहे. निर्यात वाढीसाठी एक्सपोर्ट प्रमोशन पॉलिसी तयार केली. माहिती तंत्रज्ञान क्षेत्राच्या नियोजित वाढीसाठी IT policy तयार केली. सर्वसमावेशक असं टेक्स्टाईल धोरण हे देखील महायुतीच्या काळात तयार करण्यात आलं. उद्योगांसाठी पूरक वातावरण तयार करत असतानाच पर्यावरण रक्षणासाठी ग्रीन हायड्रोजन पॉलिसी तयार करण्यात आली. अशा या धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यात एक सातत्य असावं लागतं आणि म्हणूनच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारलाच संधी द्यावी, असं आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
महायुतीचं सरकार धोरण आखणारं आणि धोरण राबवणारं असं सरकार आहे. निर्यातीसाठी एक्सपोर्ट प्रमोशन पॉलिसी तयार केली आणि IT services policy तयार करण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं. सर्वसमावेशक असं टेक्स्टाईल धोरण हे सुद्धा महायुतीच्या सरकारनेच केलं. पर्यावरण रक्षणासाठी ग्रीन हायड्रोजन पॉलिसी ही सुद्धा महायुती सरकारनेच केलं. देशाची आर्थिक व्यवस्था पूरक ठरवण्यासाठी नव्या पॉलिसीजची अंमलबजावणी करणं हे गरजेचं आहे. राजकीयदृष्ट्या हे वातावरण समतोल असणं, राजकीयदृष्ट्या सर्व विषयाला पूरक असं वातावरण असणं हे महाराष्ट्रात गरजेचं आहे.